उभयान्वयी अव्ययाचा दुसरा प्रकार आहे गौणत्वदर्शक उभयान्वयी अव्ययचा पार्ट दुसरा आहे. एक वाक्य गौण आणि दुसरे वाक्य प्रधान असतं तेव्हा ते वाक्य दोन वाक्यांनी जोडले जातात, त्याला गौणत्वदर्शक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात आणि त्याचे चार प्रकार पडतात. पहिला आहे स्वरूपबोधक. पहिल्या वाक्याचे स्पष्टीकरण दुसऱ्या वाक्यात दिले जाते तेव्हा त्यास स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ म्हणजे, की, म्हणून, जे, की. तर उदाहरण दिलेलं आहे, दशरथ म्हणून एक राजा होऊन गेला. दुसरा आहे लोकमान्य टिळक म्हणतात की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. आता हे म्हणून आणि हे की. दुसरा आहे उद्देशबोधक. म्हणून, सबब, यावास्तव. उद्देशबोधक म्हणजे एक उद्देश. आता नोकरी मिळावी म्हणून तो शहरात आला. आता नोकरी मिळावी हा त्याचा उद्देश होता आणि म्हणून तो शहरात आला. चांगले मार्गदर्शन मिळावे म्हणून येथे आलो. आता हा चांगले मार्गदर्शन त्याला मिळावे हा त्याचा उद्देश होता म्हणून तो इथे आला. तिसरा आहे कारणबोधक. उदाहरणार्थ कारण की त्याला मार मिळाला. काय कार का कारणाने त्याला मार मिळाला? कारण त्याने अभ्यास केला नाही. कारण त्याला शिक्षा मिळाली. का शिक्षा मिळाली त्याला? कारण त्याने चोरी केली म्हणून. आता चौथा प्रकार आहे संकेतबोधक. उदाहरणार्थ जर, तर, जरी, तरी, जेव्हा, तेव्हा. जेव्हा आकाशात ढग आले तेव्हा मोर नाचू लागले. दुसरा आहे जरी त्याला समजावून सांगितले तरी तो ऐकत नाही.